वळूयात पुढच्या बातमीकडे आणि पुण्याचे काँग्रेसचे उमेदवार ravindra dhangekar यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राजकीय प्रभाव टाकून वक्फ बोर्डाची मालमत्ता बळकावल्याची तक्रार नुकतीच पुण्यातील मुस्लिम नागरिकांनी वक्फ बोर्डाकडे केली होती आणि त्याची दखल घेत वक्फ बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी हे बांधकाम थांबवण्याचे आदेश दिले. वक्फ बोर्डाच्या आदेशामुळे कोट्यवधी रुपयांचा भूखंड बळकावण्याच्या धंगेकरांच्या प्रयत्नांना चपराक बसली आहे. दोषींना तुरुंगात जावं लागेल अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक आणि पुणे लोकसभा मतदारसंघातील एमआयएमचे उमेदवार anis sundke यांनी व्यक्त केली आहे.
मी रवींद्र आपला आमदार ravindra dhangekar यांनी कसं आपल्या पत्नीच्या नावावर वकफची जागा ना केलेली आहे. तसंच मी सगळ्यात प्रथम अनिलभाईंचा आभार व्यक्त करतो की मी अनेक ठिकाणी तक्रार घेऊन गेलतो अगोदर, पण कुणी मला त्या तक्रारच्या ह्याच्यात मदत केली नाही. सगळ्यांनी शिरापुरी त्या घरी असं मला बोलण्यात आलं. पण काही दिवसापूर्वी मी अनिसभाईंकडे गेलो आणि अनिसभाईंनी माझी तक्रारीची दखल घेतली आणि खूप मोठा त्यांचा ह्याच्या यशाच्या मागे योगदान आहे की आज आमच्या समाजाला ती जागा परत मिळालेली आहे.
का आज आमच्या समाजाची जी जागा आहे, आज आमच्याकडं वक्फ बोर्डनी न्याय दिला, त्यामुळं वक्फ बोर्डाचे मी आभारी हो. आणि ही जागा आम्ही ताब्यात घेऊन तिकडं मोठा M P C C, I S, M P U P C अशी मोठी ते इमारत सगळे क्लासेस आणि यांना सगळं चालवणार आहे.
केलेली जागा, सर्वसामान्यांसाठी दिलेली जागा, ती त्यांनी ती सोडावी आणि या प्रकरणातून बाहेर निघावं, हे त्यांना आम्ही तुमच्या माध्यमातून सांगत आहे की आमचं आणि त्यांचं कुठलंही शत्रुत्व नाही किंवा हे नाही, पण ज्यावेळेस तक्रारदारांनी ते सगळे पुरावे, तक्रारदार खूप दिवसापासून विरोधात पुरावे आहेत, हे आहेत, त्याचं व्हेरीफाय केल्यानंतर आम्हाला कळलं की हा हे खरंच वक्फ आहे आणि सगळे डॉक्युमेंट त्याचे मिळाले. आता वक्फ बोर्डाने आदेश दिलेले आहेत, आपल्या आयुक्त साहेबांना पत्र पाठवलेलं आहे की सदर प्रॉपर्टी दोन हजार एकवीस साली रजिस्ट्रेशनला त्यांच्याकडे आलेली आहे आणि त्याची प्रोसेस चालू आहे, तोपर्यंत आपण त्यांना बांधकाम परमिशन दिलेली ती बांधकाम परमिशन तत्काल रद्द करा.